मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा, गुरूंना वंदन करण्याचा दिवस. आयुष्यात गुरु खूप असतात, परंतु अभावानेच काही गुरु लक्षात राहतात आणि त्यापैकी लक्षात राहणारे आणि आपलेसे वाटणारे गुरु जे आपल्याला मदत करतात, अशापैकीच एक म्हणजे तात्यासाहेब भणगे. या तात्यासाहेब भणगेंना मी अभिवादन करण्यासाठी प्रत्येक गुरुपौर्णिमाला येतो आणि असं आता यांनी सांगितलं भणगे साहेबांनी, त्यामागे सुद्धा एक इतिहास आहे. पण 1986 सालामध्ये मी प्रथम भणगेंकडे साहेबांकडे आलो, तात्यांकडे आलो आणि तात्यांशी एकरूपच होऊन गेलो. तात्या मला वडिलांसारखे होते, मला ते मुलासारखे मानत. एवढंच नाही तर अगदी मित्र म्हणूनसुद्धा ते मला जवळचे होते. मला आठवतं आहे तात्यासाहेब, मी, डी डी देसाई आणि धुरी वकील, म्हणजे सगळे तीन, तीनापैकी आज कोणीही अस्तित्वात नाही, हे सगळे तीन आम्ही आंबोली ट्रिप काढली आणि त्यांच्यामध्ये मी एक, आणि खूप धमाल केली आंबोलीला. डी डी देसाई होते, तात्यासाहेब भणगे होते आणि धुरी वकीलसुद्धा होते. काहीतरी एका वेगळ्या ह्याच्यात मी तिकडचे अनुभव सांगेन, पण आम्ही आंबोली ट्रिप काढली. त्या आंबोलीला जाऊन तिथं धबधब्याखाली आम्ही आंघोळ केल्या आणि त्या वयातसुद्धा तात्यासाहेबांनी यांनी खूप मजा केली. तर असे लहानात लहान होणारे तात्यासाहेब, मोठ्यात मोठ्यासारखे वागणारे तात्यासाहेब, हे सगळी चित्र आम्ही पाहिलीत. तात्यासाहेबांशी बोलताना ते नियमित सांगायचे की माझे ज्युनियर खूप झाले, पण राजू एक सांगतो तुला की आपण किती पैसे मिळवले याकडे तू लक्ष देऊ नकोस. त्यांचं म्हणणं होतं किती पैसे मिळवले याकडे लक्ष देऊ नकोस, आपण किती ज्युनियर तयार केले याकडे लक्ष दे. आपण ज्युनियर तयार करायचे आहेत आणि हे ज्युनियर हेच आपलं भांडवल आहे, असं तात्यासाहेबांनी सांगितलेले त्यावेळचे शब्द मला अजूनही आठवतात. ज्यावेळी मी माझ्या ऑफिसचं उद्घाटन करायला गेलो त्यावेळीसुद्धा माझ्या ऑफिसचं उद्घाटन तात्यासाहेबांनी स्वतः केलं आणि त्यावेळी जमील शेख, जे.ए. शेख नावाचे जज होते आणि ते जज माझ्या ऑफिसच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून होते. ते जज साहेब बसले, फोटो काढले, ऑफिसचं उद्घाटन झालं, तात्यासाहेबांनी माझ्या ऑफिसची फीत कापली, अजूनही ते फोटो आहेत आणि झालं. आणि माझी प्रॅक्टिस चांगली चालायला लागली. जमील जे.ए. शेख यांना वाटायला लागलं की बहुतेक करून राजूने आपले फोटो लावलेत आणि आपल्या फोटोमुळे त्याच्याकडे गिरायकं येत आहेत, त्याच्याकडे येत आहेत. एक दिवस सकाळी जमीर शेख, जे. शेख, आता ती रिटायर झाले डिस्ट्रिक्ट जज म्हणून, माझ्या ऑफिसात मी विचारलं, काय साहेब कशाला आलात? नाही नाही असं झालो, इकडे तिकडे तिकडे बघतायत. ओ साहेब कशासाठी, काय झालं आहे, काय अडचण? नाही काय नाही बिले साहेब. मग ते बोलले, मी अशासाठी आलो की ऑफिसच्या उद्घाटनचे फोटो तू तुझ्या ऑफिसमध्ये लावले आहेत का हे बघायला आलो. म्हटलं मला फोटो लावून प्रॅक्टिस करणं त्या साहेबांनी शिकवलं नाही.
त्यावेळी मी सांगितलं, तात्यासाहेबांनी आम्हाला असे जजचे फोटो लावून प्रॅक्टिस करायला शिकवलं नाही, त्यामुळे माझ्या ऑफिसमध्ये ते फोटो नाहीत. हां, होय काय, असं ते म्हणाले, निघून गेले. असे तात्या एक उच्च विचारसरणी त्यांनी आम्हाला दिली. त्याचबरोबर जज चुकला तर ते तुमचे चुकीचं आहे असं उठून उभं राहून सांगण्याची ताकद तात्यासाहेबांनी आम्हाला दिली. म्हणून आजही ह्या क्षणालासुद्धा जे आम्ही बिनधास्त बोलू शकतो याच्यामागे ताकद त्यांचीच आहे, कारण तेच आमचे गुरु आहेत. चुकलं ते चुकलं, मग ते कोणाचं चुकलं हे महत्त्वाचं नाही. तो कितीही मोठा माणूस असला तरी त्याचं ते चुकलेलं आहे, ते चूक म्हणून सांगण्याची हिंमत पाहिजे. ही हिंमत आम्हाला तात्यासाहेबांनी दिली. मला आठवतं की तात्यासाहेबांच्या जाण्याच्या वेळचा दिवस, त्या दिवशी मी कुडाळात नव्हतो. तात्यासाहेबांची अंत्ययात्रेला मी हजर राहू शकलो नाही. क्रिकेटच्या टीमचं आमच्या कोर्टाचं काम होतं, त्या क्रिकेटच्या टीमच्या प्रकरणात आम्ही नाशिकला गेलेलो त्यावेळी, आणि त्या दिवशी तात्यांचं देहावसान झालं. मला तिकडं फोन आला, सुधीर भणगेने मला फोन करून पहिलं सांगितलं की तात्या गेले. परंतु तात्या जाण्याच्या पूर्वीसुद्धा एक साधारणपणे त्यावेळच्या गुरुपौर्णिमेला मी तात्यांकडे आलेलो. माझ्याबरोबर अमित होता. मी तात्यांशी बोललो. तात्या म्हणाले, हां, आज गुरुपौर्णिमा म्हणून तू इलस आहे, फुलं आणले तू माका. सुदैवाने माझ्या हातात फुलं होती, मी तात्यासाहेबांना ती फुलं दिली, कारण ती मी घेऊनच गेलो होतो. आणि त्यामुळे कुठल्याही गुरुपौर्णिमेला मी तात्यांना विसरू शकत नाही, कारण त्यांनी विचारलेलं माझ्यासाठी तू फुले आणलीस का, हे शब्द माझ्या कानात अजूनही आहेत, माझ्या मनात अजूनही आहेत. एक उत्कृष्ट वकील कसा असावा याचं उदाहरण म्हणजे माझे गुरु होते, आणि या गुरुने चालवलेली परंपरा आपण चालवली पाहिजे, ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे.